मस्त असा रंग आलाय ना आणि काय अप्रतिम असं हे दिसतंय. याचं नाव काय माहितीये का? ही आहे उपवास स्पेशल टिक्की. अप्रतिम अशा पद्धतीची अगदी मोजक्या साहित्यात तयार झालेली आणि महत्वाचं म्हणजे झटपट. कशी करायची? चला तर मग त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल.
टिक्की करण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला लागणार आहेत दोन उकडलेले बटाटे. याच्यावरची साल काढून घ्यायची आणि हातानं अशा पद्धतीनं आपल्याला हे चुरून घ्यायचे आहेत किंवा व्यवस्थित असे मौसूद याच्या आतल्या ज्या गाठी आहेत त्या पूर्णपणे फोडून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित असं हे बटाटा आपल्याला अगोदर मळून घ्यायचं आहे. या टिक्कीसाठी आपला बटाटा व्यवस्थितपणे उकडलेला असणं गरजेचं आहे. इथं तुम्ही बघू शकता फक्त हा बटाटाच आहे आणि यालाच मी अगोदर अशा पद्धतीनं छान मौसूद असं मळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण टाकत आहोत हिरवी मिरची, तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचं प्रमाण ठरवू शकता. सोबतच मीठ आणि आपण दशमीसाठी जे पीठ वापरतो यामध्ये भगर आणि साबुदाणा आहे, तर हे दशमीचं पीठ साधारण चार चमचे टाकून घेतलेलं आहे. बाइंडिंगसाठी आपल्याला जेवढं आवश्यक आहे तेवढं टाकायचं आहे. तर इथं परत एकदा हे मी अशा पद्धतीनं एकत्रित करून घ्यायला लागले आहे. ह्या टिक्कीचा व्यवस्थित असा गोळा व्हावा यासाठी आपण यामध्ये थोडं थोडं करून पाणी वापरणार आहोत. पाणी अगदीच थोड्या थोड्या प्रमाणात घ्यायचं आहे, म्हणजे एक एक चमचा करून घेतला तरीही चालेल, कारण की बटाटा अगोदरच उकडल्यामुळे याला खूप जास्त पाण्याची आवश्यकता लागत नाही. इथे तुम्ही बघू शकता गोळा केल्यानंतर ज्यावेळेस आपण अशी त्याची टिक्की तयार करतो ती अजिबात कुठेही चिरत नाही, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित मळलं गेलेलं आहे. आता दुसऱ्या शेगडीवरती मी इथं अगारोचा हा पॅन घेत आहे. अगारोची सगळीच भांडी खूप चांगल्या क्वालिटीची आहेत आणि स्टीलची असली तरीही आपला पदार्थ खाली चिटकत नाही किंवा करपत नाही. आता आपण जे तयार केलेलं पीठ आहे त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, त्यामुळे इथे मी पोळपाटावरती तेल लावून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं आता या सगळ्या पिठाच्या जेवढ्या टिक्की तयार होतील तेवढ्या मी करून घेते. इथं मी गोल आकार देत आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ट्रायंगल किंवा चौकोनी अशा पद्धतीचा कोणताही तुमच्या आवडीचा आकार देऊ शकता. आता या पॅनमध्ये आपण डिझानोचं Extra virgin Olive oil टाकत आहोत. तुमच्याकडे जे कोणतं तेल उपवासासाठी तुम्ही वापरत असाल ते टाकलं तरीही चालेल. आणि यामध्ये हे तेल गरम झालं की आपण अशा पद्धतीनं टिक्की सोडून घेणार आहोत. सुरुवातीला खूप जास्त टाकणार नाही, कारण की आपल्याला तळण्याचा सुद्धा अंदाज व्यवस्थित आला पाहिजे, तर त्यासाठी फक्त तीन टिक्की मी टाकून घेतलेला आहे. गॅसचा फ्लेम मीडियम आहे. सुरुवातीला तेल मात्र आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर गॅसचा फ्लेम मंद करायचा आहे. तर इथं तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशा पद्धतीनं आपली ही टिक्की तळती आहे आणि रंग देखील सुरेख अशा पद्धतीचा याला येतो. मीडियम टू लो फ्लेमवरती या टिक्की आपल्याला व्यवस्थित अशा शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आतमध्येपर्यंत त्या व्यवस्थित वाफलल्या जातात. साधारण एक तीन मिनिटांनंतर आपली टिक्की अशा पद्धतीनं तळली गेलेली आहे. सुरेख असा याला रंग आलेला आहे. या मी बाजूला काढून घेते आणि सेम अशाच पद्धतीनं दुसऱ्या देखील तयार करून घेते. ही टिक्की तुम्ही खोबऱ्याची किंवा शेंगदाण्याची चटणी कशाबरोबरही सर्व करू शकता. इथे मी छान मस्त घट्टसर असं दही घेतलेलं आहे आणि त्यासोबत मस्त एन्जॉय करते.
अहो मग वाट कशाची बघताय, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. आत्ताच ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर कशी झाली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच छान छान आणि झटपट होणाऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी Recipe Show या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.